प्रश्न क्रमांक तीन, दोनशे एकोणऐंशी.
क्रमांक दोनशे एकोणऐंशी.
आता चार सदस्य बोलले, आपण पुढे जाऊया ना. बोला.
अय काय?
असून मी लाईट लावलेला आहे. मला वाटतं उभं राहूनच विचारलं पाहिजे, लाईटला काही अर्थ अर्थ नाही आहे. म्हणजे मला लाईट दिसला नाही.
नाही, आपण बसून बसून विचारू शकतो.
माझा बेसिक प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय की एक लाख वीस हजार रुपयामध्ये हे घरकुल बांधणं होतं का? आपण आता एस टी साठी दोन लाखापर्यंत मर्यादा वाढवली. माननीय मुख्यमंत्र्यांनी मध्ये घोषणा केली होती की पन्नास हजार रुपये आपण अधिक वाढवून देऊ, पण एक लाख सत्तर हजार जरी झाले तरी घरकुल बांधणं शक्य नाही, म्हणून ते अर्धावट राहतात. पण सरकारला माझा प्रश्न आहे की योजना सुरू झाली त्या दिवशी एक लाख वीस हजार होते, महागाई इतकी वाढली की एक लाख वीस हजारामध्ये तर घर बांधणं शक्य नाही, तर किमान तीन लाख रुपयापर्यंत याची मर्यादा वाढवणार आहात का? मागासवर्गीय आहे, तुमच्याकडे पैशाची कमी नाही असं तुम्हीच सांगितलं, वारंवार सांगितलं आमच्याकडे पैसा आहे, तर मग त्या ठिकाणी किमान एक लाखमध्ये वीस होऊच शकत नाही, अर्धवटच आहे. पण त्यामुळे दोन प्रश्न माझे आहेत की एक याची किंमत तीन लाखापर्यंत वाढवणार आहे का, आणि यासाठी पाच ब्रास वाळू आपण मोफत देण्याचं धोरण केलं आहे, तर या.